नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आता नुकतीच अमावस्या झालेली आहे, 2 दिवस झाले अमावस्या झालेली आहे. तर आपल्याला अमावस्याचा फवारा खूप महत्त्वाचा फवारा असा वांगे पिकाला घ्यायचा आहे, कपाशीला पण घ्यायचा आहे. मी कपाशीचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर वांगे पिकाला आपल्याला अळीचे चांगले नियंत्रण करावं लागणार आहे. अमावस्या झाल्यानंतर बरेचसे पतंगांनी आता आपल्याला दिसणार नाही पण डोळ्यांनी, पण बऱ्याच ठिकाणी असे अंडे घातलेले असतात. तर त्या अंड्याचं रूपांतर अळीमध्ये होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ते त्यांचे अंडेच नियंत्रण करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं औषध घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला त्याची माहिती सांगतो. बघू शकता तुम्ही असं वांग्याचा प्लॉट आहे, फ्लॉवरिंग पण भरपूर झालेली आहे. असे थोडे कुठे फुल जळत आहे, आपल्याकडं धुक्याचे वातावरण आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही पण ते बुरशीनाशक सांगणार आहे मी तुम्हाला 1-2 ऑप्शन बघू शकता असे. आणि फुलं बघा असे खूप लागलेली आहे आता. आणि हे असे अळी थोडे वांगे किडत आहे, त्यासाठी आपल्याला चांगलं नियंत्रण घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही असे फुलं जळत आहे. आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की फुल सुकून त्यामध्ये एक किडा तयार झालेला आहे, तर ते फुलं सुकत आहे. त्याचं पण नियंत्रण तुम्हाला या फवारणीतून, पहिले फवारणी केली त्यातून आम्हाला आलेलं आहे बरंचसं. आणि आता या फवारणीतून सुद्धा आपल्याला काही गॅस पॉयझन टाकल्यामुळे त्याचं नियंत्रण मिळून जाणार आहे. तर हे फुलांचं, बुरशीचं आणि फुलांचं पण थोडंफार आपण यात कॉम्बिनेशन करणारच आहे. फवारणी करायची म्हटलं थोडं 1 2 4 कॉम्बिनेशन करावंच लागतात. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. पण अमावस्येची फवारणी हे तुम्हाला खूप महत्त्वाची फवारणी करायची ही, तर तुमचे वांगे पुढे चालून किडणार नाही. आणि आता माल खूप कमी निघाल्यामुळे मार्केटमध्ये पण चांगला सर्वांनाच भाव मिळत आहे, पण माल कमी निघत आहे. तर मालाचे पण माल जितका निघतो आपला तो माल किडला नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला चांगलं व्यवस्थित नियंत्रण करायचं आहे. आता त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच नवीन नवीन माहिती देत राहणार आहे मी. तर चला बघूया आपण काय काय आपल्याला करायचं. बघू शकता वांग्याचा पूर्ण प्लॉट आहे आपला, 3000 झाडांचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण हे असे प्रकारचे प्रोडक्ट्स आणलेले आहे दुकानामधून. तर तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला मी सांगितलं होतं आपल्याला अंडेच नष्ट करायचे आहे, त्यासाठी आपल्याला नागार्जुन कंपनीचं घेतलेलं आहे आपण प्रोफेक्स सुपर, सर्व प्रचलित औषध आहे. तर हेच औषध असं आहे की अंड्यांचं चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतं आपल्याला या औषधानं. तर याचा आपल्याला फुलं किती असो, फुलांचा या औषधाचा गॅस पॉयझनचा काही संबंध नाही, फुलं कोणत्या प्रकारे जळत नसतात. तर आपल्याला 15 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण 40 ml घ्यायचं आहे. तर तुम्हाला सर्व अंडे आणि बारीक अळ्या वगैरे असतील त्यासुद्धा तुम्हाला चांगला कंट्रोल मिळणार आहे.
त्यानंतर आता आपण हे डेलिक्झा, एक डेलिक्झा एक अळीचं औषध आहे. हे आंतरप्रवाही औषध बायोमधून आहे. तर याचा आपल्याला या औषधानं आपल्याला चांगल्या प्रकारच्या अळ्या, म्हणजे वांगी पिकावर जे अळी, ज्या शेंडे अळी वगैरे फळअळी म्हणतो आपण, याचं चांगलं नियंत्रण मिळणार आहे. तर याचा प्रमाण आपल्याला 25 ml, 15 litre पाण्यासाठी 25 ml बघू शकता तुम्ही हे प्रोडक्ट. तर आता काही काही दुकानात हे मिळणार नाही तुम्हाला, तर मग तुम्ही याच्याऐवजी तुम्हाला घरडा केमिकल कंपनीचं किंडोक्सा ते बऱ्याच ठिकाणी मिळतं. तर ते जरी घेतलं तुम्ही 25 ml तरी तुम्हाला चांगला असा रिझल्ट, याच्यासारखाच रिझल्ट मिळणार आहे. तर हे झाले आपल्या अळीचं नियंत्रण. त्यानंतर आता आपल्याला पांढरी माशीचं पण प्रमाण, आर्द्रतेमुळे पांढऱ्या माशीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपल्याला पांढऱ्या माशीचं सुद्धा चांगलं नियंत्रण करायचं आहे. तर आपण हे बायोमधून घेतलेलं एक अल्विरा नावानं येते हे अल्विरा, यामध्ये तुम्हाला पांढरी माशी, थ्रिप्स आणि तुडतुडे हे तिन्हीचं कंट्रोल मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. तर आता बायोचा प्रोडक्ट आता काही काही भागात मिळतो, काही भागात नाही मिळत. तर याला सुद्धा ऑप्शन सांगतो मी तुम्हाला. बेस्ट ॲग्रो लिमिटेड कंपनीचं रॉंग फेन जे आहे तर त्याने सुद्धा हे तिन्ही घटक चांगल्या प्रकारे कंट्रोल होतं. आणि तुम्हाला जर रॉंग फेन जरी नाही मिळालं तर तुम्ही SLR 525, SLR 525 आहे, हे सुद्धा चांगलं आहे. याचं प्रमाण तुम्ही 40 ml, वांग्यासाठी 40 ml घेऊन हे फवारू शकता. आणि रॉंग फेनचं सुद्धा 40 ml प्रमाण तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तर त्यानंतर आता आपल्याला बुरशीचं चांगलं नियंत्रण करायचं आहे. तुम्हाला दाखवलं मी, ते फुलं थोडेसे जळत आहे, नवीन फुलं सुकत आहे. तर आता हे धुईचं प्रमाण, धुके जे म्हणतो आपण त्याला, त्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला चांगलंच बुरशीनाशक वापरायचं आहे. तर मी यावेळेस प्रॅक्झर घेतलेलं आहे, BSF कंपनीचं प्रॅक्झर आहे. याचे रिझल्ट खूप बेस्ट आहे. तर तुम्हाला हे 12 ml, 15 litre पाण्यासाठी 12 ml याचं प्रमाण घ्यायचं आहे. प्रॅक्झर तुम्हाला जर समजा नाही मिळालं तर तुम्ही याच्याऐवजी तुमचं ॲमिस्टार टॉप सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉपसुद्धा घेऊ शकता. त्याचं प्रमाण आपल्याला 15 ml घ्यायचे. ॲमिस्टार टॉप नाही मिळालं तर तुम्ही कस्टोडिया घेऊ शकता. कस्टोडियाचं प्रमाणसुद्धा तुम्हाला 25 ml घ्यावं लागेल, 20 ml घ्यावं लागेल 15 लिटर पाण्यासाठी. असं करून तुम्ही 2-3 ऑप्शन सांगतो मी तुम्हाला, ते दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला एक मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे. थोडा पिवळटपणा आहे आणि मायक्रोन्यूटनचे सतत 1-2 फवारणी आड मायक्रोन्यूटन तुम्ही कोणत्या चांगल्या कंपनीचं घेत राहिला तर तुम्हाला चांगला तसा रिझल्ट येत राहतो. 25 ग्रॅमने आपण हे मायक्रोन्यूटन घेणार आहे. त्यानंतर आपण आता एक फ्लंबर घेतलेलं आहे. यामध्ये फ्लंबरने काय होतं, आता याच्यात ॲमिनो चांगल्या प्रकारचे ॲमिनो बेस आहे, अजामा कंपनीचं हे फ्लंबर. यात भरपूर प्रमाणात म्हणजे भरपूर प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात, त्यामुळे झाडाचं हिरवेगारपणा, काळोखी चांगली टिकून राहते आणि फुल निघण्याससुद्धा याने मदत होते. तर याचं प्रमाण आपल्याला 40 ml, 15 litre पाण्यासाठी 40 ml घ्यायचे. त्यानंतर आता आपण यामध्ये घेतलेलं आहे 6B.
बघू शकता तुम्ही 6B 1 ग्रॅमचं एक बॉटल येते, तर एका बॉटलमध्ये आपल्याला 6 पंप करायचे आणि हे याच्यात सोलवंट येतं. हे एवढी एक बॉटल यामध्ये टाकून पूर्ण हलवून घ्यायचं. हे पावडर तशी मिक्स होत नाही पाण्यामध्ये. आणि नंतर मग तुम्हाला याचे एका पॅकचे तुम्हाला 6 ग्लास पाणी करून त्यामध्ये 6 ग्लास मोजून घ्यायचे. म्हणजे तसं आपण तर 1 ग्रॅम हे मोजू शकत नाही, मग ते ग्लास पाणी करूनच आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्ही म्हणता याचं काय कार्य आहे, आता याचं काय काम आहे, तर हेच कसं आहे, याने काय करतं, तुमचे जे वांगे फुलं लागलेले ते फुलांचं रूपांतर फळांमध्ये करण्यास चांगल्या प्रकारे मदत करते आणि एकदम स्वस्त प्रोडक्ट आहे. बऱ्याच जणांनाही माहिती नसते, पण हे कमांडच द्यायचं काम करतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला याचे चांगले उत्कृष्ट रिझल्ट येतील. आणि तुम्हाला जर हे जर 6B जर नाही अवेलेबल झालं तर मग तुम्हाला गोदरेज कंपनीचं गोदरेज डबल हे तुम्हाला 15 लिटर पाण्यासाठी 15 ml घेऊन त्याच्याऐवजी तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्याने फुलं पण लागतील आणि फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी चांगली मदत होईल. आणि एक स्टिकर घेतलेलं आहे आपण कोणत्या एखाद्या कंपनीचं स्टिकर तर सर्वांना माहितीच आहे शेतकरी मित्रांना. तर तुम्ही याचं प्रमाण 5 ml 15 litre पाण्यासाठी 5 ml घेऊन याची फवारणी करू शकता. बघू शकता ते सर्व प्रोडक्ट तुम्हाला इथे ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर अमावस्येची फवारणी शेतकरी मित्रांनो काळजीनं व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला सर्व व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सर्व व्यवस्थित माहिती मिळेल. आणि तुम्ही जर ही फवारणी जास्त लेट केली, अमावस्या झाल्या 2 दिवस झाले, अजून 2 दिवसपर्यंत तुम्ही ही फवारणी करू शकता. त्याच्यानंतर जास्त दिवस झाले तर तुम्ही म्हणजे तुमचे 2-3 दिवसानंतर तुम्ही अजून करू शकता. जास्त दिवस झाले तर तुम्ही प्रोफेक्स सुपरच्या ऐवजी मग इथं तुम्हाला क्लोरोफायरिफॉस सायफरमेथ्रिन, यात प्रोफेनोफॉस आहे तर क्लोरोसायफर आहे, असं हे एक औषध बदलून तुम्ही बाकी सर्व ही फवारणी घेऊ शकता. तर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. मी तुम्हाला असेच वांग्याचे नवीन नवीन व्हिडिओ टाकणारच आहे, त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर धन्यवाद.